दूध भारी, फॅट भारी, SNF बी भारी, ही किमया फर्टीमिन प्लस सारी.
गोकुळच्या महालक्ष्मी पशुखाद्य कारखान्यानं आपल्या दूध उत्पादकांसाठी नव्यानं उपलब्ध केलेलं सीविडयुक्त मिनरल मिक्सचर फर्टीमिन प्लस.
दुधाला रेट, वर्षाला वेध, आपल्या डेअरीतून आजच आणा फर्टीमिन प्लस.
गोकुळचे माजी चेअरमन व विद्यमान ज्येष्ठ संचालक विश्वास पाटील आबाजी यांच्या अमृत महोत्सवी वाढदिवस उपक्रमांतर्गत शिरोली दुमाला, तालुका करवीर येथे आयोजित रक्तदान शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. गोकुळचे चेअरमन अरुण डोंगळे यांच्या हस्ते व मान्यवरांच्या उपस्थितीत शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. शिबिरात 575 रक्तदात्यांनी सहभाग घेतला. गोकुळचे चेअरमन अरुण डोंगळे यांनी मनोगत व्यक्त केले. या रक्तदान शिबिरामध्ये विक्रमी अशा 575 रक्तदात्यांनी उत्स्फूर्तपणे रक्तदान केले. हे रक्तदान शिबिर कोल्हापूर जिल्ह्यातील पश्चिम भागातील सर्वात मोठे रक्तदान ठरले आहे. यावेळी विश्वास पाटील आबाजी, सौ उर्मिला पाटील, तुकाराम पाटील, सरपंच सचिन पाटील, सुनील पाटील, राहुल पाटील व संपूर्ण पाटील कुटुंबीय यांची प्रमुख उपस्थिती होती. सहभागी रक्तदात्यांना सन्मानपत्र देऊन गौरवण्यात आले. अर्पण ब्लड बँक व श्री महालक्ष्मी ब्लड बँक कोल्हापूर यांचे सहकार्य लाभले. या कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक वीरशैव बँकेचे संचालक अनिल सोलापुरे यांनी केले. यावेळी उपस्थित गोकुळचे चेअरमन अरुण डोंगळे, संचालक बाबासाहेब चौगले, शशिकांत पाटील चुयेकर, कर्णसिंह गायकवाड, अजित नरके, चेतन नरके, बयाजी शेळके, मुरलीधर जाधव, प्रकाश पाटील, SR. Patil, Amarsingh Patil, Muralidhar Jadhav, Krantisinh Patil, Satyajit Patil, Babasaheb Devkar, Satyajit Patil, Amar Patil, Kumbhi कासारीचे संचालक किशोर पाटील, दादासो लाड, SD. Jarag, Buddhiraj Patil, Subhash Patil, Nandkumar Patil, Madhav Patil, SK. Patil, गोकुळचे जनसंपर्क अधिकारी सचिन पाटील तसेच रयत कृषी संघाचे संचालक पाटील कुटुंबीय व भागातील प्रमुख मान्यवर व कार्यकर्ते व गौरव समितीचे सदस्य व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. RK news प्रतिनिधी, शिरोली.
बरं का मंडळी, आता आपल्या गोकुळच्या महालक्ष्मी पशुखाद्याचा आणखी एक फेब्रुवारी धमाका.
अहो म्हणजे कोहिनूर डायमंड आणि गोल्ड पॅलेटच्या प्रत्येक पोत्याबरोबर फर्टीमिन प्लस मिनरल मिक्सचर हे महिनाभर फुकट मिळणार आहे.
काय आहे, गेल्या दिवाळीत प्रत्येक गोठ्यावर कोहिनूर डायमंडच्या प्रत्येक पोत्यातनं फर्टीमिन प्लस मोफत पोचलं आणि अहो त्याचा फायदा दूध उत्पादकांनी भरपूर झाला. म्हणून संघ आता दोन्ही पशुखाद्याबरोबर पण फर्टीमिन प्लस एक महिना मोफत देणार आहे.
अव या फर्टीमिन प्लस मुळे जनावरांचं आरोग्य बी चांगलं राहतं, तसंच दुधात वाढ बी होती आणि दुधाची प्रत बी सुधारती.
म्हणूनच गोकुळचं फर्टीमिन प्लस म्हणजे फायदाच फायदा. आता एक महिना फुकट.
गोकुळचं फर्टीमिन प्लस.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.